तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Bhandara जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील चिचाळ येथे शेकडो वर्षापासून अविरतपणे पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी कुस्तीची स्पर्धा घडवून आणण्याची परंपरा आजही कायम आहे. विज्ञान युगात मातीशी जुळलेले शारीरिक खेळ लुप्त होत आहेत. त्यांना जिवंत ठेवण्यासाठी ॲडव्होकेट देविदास वैरागडे यांनी 45 वर्षापासून पुढाकार घेऊन या स्पर्धेचे आयोजन अविरतपणे सुरू ठेवले आहे. यावेळी 22 विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरविण्यात आले. यात विशेष आकर्षण म्हणजे 45 वर्षाच्या कालावधीत यावर्षी प्रथमच भंडारा येथील युवती सोनल पंचबुद्धे खेळपटूने या स्पर्धेत सहभाग घेतला आणि पुरुषासोबत कुस्तीचे प्रदर्शन दाखवून विजेती ठरली. कुस्तीचे प्रदर्शन पाहण्यासाठी परिसरातील हजारो नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता मनोज चिचघरे, भंडारा.